महानगरपालिकेमध्ये काम करणारे फायरमन महेश आना कदम यांना दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार तीन पासूनचा प पूर्ण पगार व इतर सर्व कायदे देऊन पूर्वस्तर कामावर घेण्याचा मुंबई कामगार न्यायालय क्रमांक तीनचे न्यायाधीश ए जी मगरे साहेब यांनी ऐतिहासिक न्यायनिवाडा घेतला. अधिक माहिती महेश कदम यांनी दिली.
हॅलो, नमस्कार. मी महेश अण्णा कदम. मुंबई अग्निशमन दलामध्ये एक दोन एकोणीसशे सत्त्याण्णव साली मुंबई अग्निशमन दलामध्ये भरती झालो. त्यानंतर मी पूर्वतपणे व्यवस्थितपणे काम केलं दोन हजार तीनपर्यंत. त्यानंतर साहेबांच्या गैरवर्तनामुळे म्हणा किंवा त्यांच्या शिस्तीचे पालन न केल्यामुळे म्हणा, अशा कारणामुळे त्यांनी मला बिनापरवानगी चौकशी न करता माझा वारंवार छळ करून मला दोन हजार तीन साली कामावरून काढून टाकलं. त्यानंतर माझी परिस्थिती एकदम बिकट झालेली होती. एकदम खाण्याचा पण प्रश्न माझा बिकट झालेला होता. त्यातच माझा घटस्फोट झाला, बायकापोरं मला सोडून गेली. त्याचं श्रेय सगळं या मुंबई अग्निशमन दलातील अधिकारी हे त्याला जबाबदार आहेत. त्यानंतर दोन हजार पाच साली मी ॲडव्होकेट सुनील पाटील सर, गरिबांचा वाली वकील म्हणून संबोधले जाणारे, त्यांच्याकडे मी गेलो. त्यांचे पाय धरले आणि त्यांना सगळी पूर्वतपणे हकीकत सांगितली. आणि नंतर साहेबांनी मला अगदी योग्य ते मार्गदर्शन करून दोन हजार पाच साली त्यांच्याकडे मी केस दाखल केली. दोन हजार सात साली ती लेबर कोर्टामध्ये गेली. लेबर कोर्टामध्ये सुद्धा मी हरलो. त्यानंतर मी माझी जिद्द चिकाट होती, साहेबांची चिकाट होती आणि साहेबांनी सांगितले, महेश, जरी आपण हरलो तरी याच्यापुढे आपण थांबायचं नाही, पुढे चालत राहायचं. आणि त्यानंतर मी परत इंडस्ट्री कोर्टामध्ये गेलो. इंडस्ट्री कोर्टामध्ये पण मला न्यायनिवाडा मिळाला नाही. परत नंतर मी मुंबई कमिशनर यांच्याकडे दाद मागितली. त्यानंतर माझी एक वर्ष पूर्ण हेअरिंग झाली आणि त्यातून निष्पन्न निघाले की माझी काही चुकी नाही, साहेबांच्या कट कारस्थानामुळे मला कामावर काढून टाकलं. नंतर परत मग मी लेबर कोर्टात परत माझी केस दाखल झाली आणि लेबर कोर्टात केस दाखल झाल्यानंतर योग्य तो ऐतिहासिक न्यायनिवाडा मला सुनील पाटील गरिबांचे वाली यांनी मला मिळवून दिला. यालाच म्हणतात ऐतिहासिक न्यायनिवाडा.
ऐश ऐतिहासिक न्याय निवाड्यामुळे समाजामध्ये आता ज्या गोरगरीब लोक यांच्यावरती अन्याय होत असेल त्यांनी जरूरपणे ॲडव्होकेट सुनील पाटील, गरिबांची वाली वकील समजून जाणारे लेबर कोर्ट मुंबई यांच्याकडे जाऊन दाद मागावी आणि माझ्यावर जी परिस्थिती झाली ती इतरावरती कोणावर येऊ नये या दृष्टिकोनातून आपण पाहून टाकलं पाहिजे. आणि कुणी आत्तापर्यंत जरी कामं काढून टाकलं असेल तरी खचून न जाता, बाकीच्या व्यसन मार्गाला न जाता परत जोमानं कामाला लागून पाटील साहेबांची भेट घेऊन योग्य ते मार्गदर्शन ते तुम्हाला देतीलच. आणि अशा प्रकारे साहेबांनी माझं पूर्वज जीवन परत मला आयुष्य परत मिळवून दिलं, त्यामुळं साहेबांचे मी ऋणी आहे आणि माझे सहकारी यांचे मी ऋणी आहे. धन्यवाद.